Hi everyone, good morning. Hi everyone, good morning. झाला काय चहा, कॉफी, नाश्ता, पोहे, उपमा, खिचडी, दाल चावल, भात? तर हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणीचं? बरं आहेत ना सगळे? तर चला माझा सकाळ सकाळची व्हिडिओ मी काढते भावा बहिणींनो. काय झालं भावा बहिणींनो, चालली होती कामाला मी. हो का, सगळं आवारलं, स्वयंपाक केला, परत तुम्हाला सांगते पाणी सुटलं होतं, आव्याला पाणी भरू लागली, प्यायचं पाणी मी भरलं, वापरायचं त्यानं भरलं. मस्तपैकी असं चरचरीत तुम्हाला सांगते तसली लालगी डाळ केली. कशाची डाळ त्याला म्हणतात तर मसुरीची डाळ. मसुरीची डाळ केली. परत त्याला तुम्हाला सांगते चपात्या केल्या सात आठ. पण काय झालं, आमच्या इथलं माणूस एक्सपायर झालं ना, एक्सपायरच म्हणतात ना, एक्सपायरच म्हणतात ना, म्हणजे वारलं. तर तुम्हाला सांगते <coughs> आज बायांनी मग सुट्टीच घेतली, त्यामुळं आज काम रद्द झालेलं आहे आमचं. पण जायचं कामाला उद्या. काम केल्याशिवाय मार्ग नाही. गडबड करायची नाही, गोंधळ करायचा नाही, कालवा करायचा नाही, उड्या मारायच्या नाही, गप शांत बसायचं. अंगठा तोंडातनं काढायचा, अंगठा तोंडातनं काढायचा. पोरगा आहे तर बरं का, सारखा अंगठा चुकत बसतोय भावा बहिणींनो. अंगठा काढा. हर घड़ी हर पहर तेरी कमी लग रही, किस गली ले चल मुझे. गाणं येत नाही आपलं, काहीतरी म्हणायचं. आगाडची बगाडन बगाडची आगाड. तर भावा बहिणींनो, आपल्या व्हिडिओला असा सपोर्ट राहू द्या. तसं तर सपोर्ट आहेच माझ्या भावा बहिणींचा, पण ते काय झालं जरा जास्त जास्त गॅप पडतोय व्हिडिओंना, त्यामुळं माझ्या भावा बहिणीला कळत नाही की योगी हाय का खपली कुठं, व्हिडिओ येत नाही. तर त्यामुळं जी माझ्या बहिणी आहे ती, पण असं करू नका, असं करू नका, <laughs> असं करायचं नाही, असं गरीबाला करायचं नाही. गरीबाला लाईक कमेंट फॉलो करायचं, सबस्क्रायबर करायचं, आवडल्या शेअर पण करायचं. टिकली जरा मला त्यातली. आणि गडबड आणि गोंधळ तर अजिबातच करायचा नाही. हे पोरग, ह्याला म्हणतात पोरग. ह्या पोराचं नाव आहे समर्थ. ए थांब थांब, ए ह्या चड्डी आण रे, चड्डी चड्डी आणा, चड्डी पोराची चड्डी आणा रे, चड्डी घालाय, चड्डी आणा पोराला. गडबड करायचं नाही, गोंधळ करायचा नाही, धिंगाणा घालायचा नाही, उड्या मारायच्या नाही, त्या उठायचं नाही, खाली बसायचं. थांबा एक सेकंद. अंगठा तोंडातनं काढायचा.
हास तुला भारती असं करतो. हाव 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 आहू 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 इहू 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 हाव ही ही. अहो कारभारी आनंद झालाय मनाला, मला ग बाई जायाच तुळजापुराला, मला ग बाई जायच तुळजापुराला. तुळजापूरला गेली होती मी, पण साधारणपणे माझ्या अंदाजानं मी होती बघा चौथीला. आणि माझी बहीण याने करून आमचं बघूला आहे, आम्ही काय बी करू, तिचंच नाव आहे पुनम तुपे. तर ती होती बघा पाचवीला का सहावीला असं काहीतरी होती बरं का, का मीच तिसरीला होती आणि ती चौथी पाचवीला होती, असं काहीतरी होतं बरं का, इकडची तिकडं आणि तिकडची इकडं. पण काय झालं, तुळजापूरला गेलतो, आमच्या आजीनं नेलं होतं आमच्या वडिलाच्या आईनं. तेव्हा लय लहान होतो भावा बहिणीने, एवढं काय समजत नाही. तेव्हा ती जुनं खळूळ खडूळ हे खळूळ हे होतं. आता नवीन केलंय सगळं. जायचंय तुळजापूरला पण जायचंय देवदर्शन करायला, अक्कलकोटला पण जायचंय देवदर्शन करायला. देवदर्शन करायला जाणार आहे मी बरं का. पण कसं आहे माहितीये का, ते म्हणतात का नाही, खिशात असल मनीत मनी तर या त्याला सतरा गाड्या, असं काय का तर जायचं हळूहळू हळूहळू देवदर्शन करायचं. तुम्हाला सांगते, त्या देवांना पाया पडायचं ते जाणारच आहे मी. आवड्या आणखी राहायची चड्डी, चड्डी आणखी चड्डी आहे. थांबा टावेला गुंडळून घेते ह्याला. थांब पोरा. जिंदगी एक अधूरी कहानी सनम. शंभो शंकरा वासुदेवाला ग वासुदेवाला, सकाळच्या पारी हरे राम बोला वासुदेवा. अंगठा घालायचा नाही, कळलं? अंगठा तोंडातनं काढाय, अंगठा घालायचा नाही, अंगठा बांधून ठेवण्यात येईल, अंगठा तोंडात घालायचा नाही. कळलं का नाही कळलं? मला वाटतंय कळलंच असं. अंगठा घालायचा नाही, अंगठा तोंडात अजिबातच घालायचा नाही.
तर भावा बहिणीनं आपल्या पूनमताईनं पूनम तुपे याने करून माझी मोठी बहीण तिनं मसाल्याचा व्यवसाय चालू केलेला आहे. तर एक साधारणपणे आठ दहा दिवस झालं मसाल्याचा व्यवसाय चालू केलेला आहे भावा बहिणी. तर एकदम भारी अशी टेस्ट असती गावरान पद्धतीनं, म्हणजे गावाकडे राहतो म्हणल्या गावरान पद्धतीनंच बाहेर मसाला करतात. तो का अंगठा नाही घालून दिला पोरगं कसं रडतंय आहे का, तर की आपण आकूबद्दल बोलतोय थांब. तर एकदम मस्त टेस्टी सुपर डुपर हिट तुम्हाला सांगते तिचा मसाला आहे गावरान पद्धतीचा गावरान मसाला. मिरची पावडर आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, जवसाची चटणी आहे, तिळाची चटणी आहे, कारळाची चटणी आहे, लसणाची चटणी आहे, मिरची पावडर आहे, बिडगी मिरची पावडर आहे, बिडगी चटणी आहे. तर अशा प्रकारचे तिच्याकडे मसाला आहे. तर तर मसाला एकदम क्वालिटी अशी असती. तिनं तर नंबर तुम्हाला दिलेलाच आहे, तरी पण मी नंबर तुम्हाला सांगते आता काय तिच्या माझा पाठ नाही बरं का, पण हाय असं काहीतरी शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस सत्तेचाळीस असं काहीतरी नंबर आहे बरं का. पण बघा तुम्ही तिच्या व्हिडिओवर जाऊन. तर <clears throat> माझ्या काय बहिणींना जी माझ्या कॉन्टॅक्टमध्ये यूट्यूबमधले जी माझ्या काही ताई आहेत त्या यूट्यूब फॅमिलीमधून, तर तुम्हाला सांगते त्यांनी बऱ्याच बहिणींनी मसाला पाठवलेला आहे. त्यांनी मला काल मेसेज बी केलं होतं, मी स्टेटस टाकला होता व तेव्हा मला मेसेज केलं होतं की योगिता आम्ही आणलेला आहे मसाला, ऑर्डर केलेला आहे, मसाला आला आहे आमच्यापर्यंत, क्वालिटी एकदम छान आहे, मस्त आणि सुपर आणि डुपर. तर ठीक आहे भाऊ बहिणींना, असं तुमचं प्रेम असू द्या हिच्यावरती, पूनमताईवरती पण. आणि मला बी असं वाटतं की मी बी कुठला तरी बिझनेस करावा भावा बहिणींनो. काय बिझनेस करू, माझा जरा डोकं चलत नाही हो एवढं पूनमताईसारखं, माझं काय एवढं मेमरी चालत नाही फर्स्ट, पण तरी पण मी काय बिझनेस करावा असं मला सुचवा तुम्ही. बिझनेस करायला काय हो, मी मस्त असं कष्ट करीन, परत तुम्हाला सांगते की मेहनतीनं काय त्याला माहिती ती जी कशाचा बिझनेस आहे त्याला मी मेहनतीनं करीन. पण ती काय होतंय प्रॉब्लेम असं होतं की मला कुरिअर पाठवता येत नाही तो. कुरिअरचं जरा नळ नटतंय हो, ते ॲड्रेस लिहून घेणं, परत ती व्यव एक जरी अक्षर चुकलं तर ते तिसरीकडं जायचं माझं कुरिअर. असं होऊ नाही, असं होऊ नाही, असं अजिबातच होऊ नाही. म्हणून तुम्हाला काय सांगते मी माहिती आहे का, मला सुचवा तुम्ही, मी कशाचा बिझनेस करू शकते, मी काय बिझनेस करू, ऑनलाईन बिझनेस काय करू मी, मग आहे का नाही, मग तिथून पुढं आहे का नाही मग शिकेन मग हातापाया पडून माझ्या बहिणीच्या. सांग ना देवी माझ्या बहिणीला, तू बहिणीला लय कष्टात हाय मी माझ्या हालावर. तिला लागला कशाचा खोकला. पोरगा अंगठा सारखं चुकतं का काय वेळ बायानं, आणि अंगठा चुकू दिलं तर बरं आहे, नाहीतर वाकडं तिकडं तोंड करतोय पितळेवाले, काय त्याला अर्थ असतो या ए.
ए काळू बाळू चल. तर माझी काळू बाळू केवढी झाले तुम्हाला दाखवणार आहे. काळू बाळू लक्ष्मी, माझ्या स्वामिनीला तीन लेकरं झाले, ती लेकरांची आई झाली वय, तीन लेकरांची आई म्हणजे मी तीन लेकरांची आजी. ती माझी नातवंड आहे, ती ती माझी लेक आहे. तर तुम्हाला सांगते मला तीन नातवंड झाले ती, तर ती दोन नातू आहेत आणि एक नात आहे. तर भावा बहिणी लय वैताग देते ती हो माझ्या लेकीला नातवंड. काय तुम्हाला सांगायचं हो का, सकाळच्या पारे सोडलेले आहेत ती केवढी झाल्या ती, काय किरण हाणते ती, काय बाया खेळते ती, काय तुम्हाला सांगायचंय तरी तरी मी तुम्हाला दाखवीना, सांगून काय अर्थ नाही, दाखवावं लागल तुम्हाला. तर ही पोरगा बघा, ही पोरगा तर अजिबात ऐकत नाही, इतकं रगेल आहे ना. किती मला सांगते मी अंगठा घालू नको, अंगठा घालू नाही, तरी पण तो त्याचा अंगठा जातोय सारखा तोंडात, सारखा असं चुकत बसतंय. काय बार काय बाहेर होतं, याचा हात बांधून ठेवलं पाहिजे असं कॅरी बॅग मध्ये. अंगठा चुकायची तशी की शाळेत गेला तरी असं असं चुकत बसल शाळेत गेलं तरी. अंगठा चुका तुला म्हणते, अंगठा चुक पोरग, अंगठा चुक पोरग, समर्थ अंगठा चुकतंय, समर्थ अंगठा चुकतंय, समर्थ अंगठा चुकतंय. म्हण इथं इथं नाच रे मोरा म्हणा. हो का कसं करतंय, हो का, हा करा. इथं इथं नाच रे मोरा, इथं इथं नाच रे मोरा करा. हा इथं इथं नाच रे मोरा, इथं इथं नाच रे मोरा, चारा खा पाणी पी आबुर जा आबुर जा आबुर जा. अत अत नाचले मोला, आता आत नाचले मोला, चाला खा पाणी पी आबुल जा आबुल जा आबुल जा. तर चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. आपण पुढल्या व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तर भेटतच राहणार, जसं मला वेळ भेटेल असं मी व्हिडिओ टाकतच राहणार. वेळ भरपूर असतो मला, वेळाचा काही नाहीये, वेळ असतो मला, पण ती काय झालंय ना हल्ली व्हिडिओवरती मन लागत नाही हो माझं. व्हिडिओ काढायचं म्हणल्यानंतर आहे ना माझं असं मेंगाळ्यासारखंच होतंय हो मला. असं वाटतंय की नको. कुठं चाललंय रे आव्या? जिंदगी एक हकीकत कहानी लगे बिन तेरे. बाय मी अशी न दिसते काय काय बाय मी अशी न दिसते कशी न नथाय माझ्या नाकात, नाकात गेल आराध्या आबाच्या झकात. पोरांका चुकू नको.
तुला मी अंगठा चुकू देणार नाही. गडबड करायचं नाही, गोंधळ करायचं नाही, राडा करायचा नाही. तू आता निघ मग तुझ्या घरी, चल मग. तर चला मग, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. पूनमताईच्या मसाल्याला अं, नक्कीच अं, बाहेर देशातून, आपल्या देशातून, अं, सगळ्या देशातून भरभरून ऑर्डर येऊ द्या, हीच आपली अपेक्षा. तर एक अंक म्हणजे एक अक्षर चुकलेलं आहे. भोलेनाथ करायचं तिथं भोलेनाथ केलं तिनं. भोलेना भोलेनाथ, बोले भोलेनाथ नाथ, भो भोलेनाथ भोलेनाथ थ थ पाहिजे, तिनं भोलेनाथ केले. तर असं अं, कसं म्हणतात ना, अं, चुक्या तर माणसाकडून झाल्याच पाहिजेत. त्या चुक्यातून माणूस जीवनात पुढं अं, जातं आणि त्या जीवनात आहे का ना परत चुक्या करत नाही. त्या चुक्यातूनच काय गोष्टी माणूस शिकतो. चुक्या झाल्यावरच माणसाकडून माणूस शिकतं. तू अंगठा तोंडात घालू नको. तुला किती बारा मी अंगठा घाल तोंडात काढते बघितलं का भावा बहिणी? तरी पोर काय करा असं सारखं अंगठा तोंडात आहे पोराच्या ह्या. अजिबात ऐकत नाही, लय रगील हाय, रगील दोडका. गप्पडो नुसतं ऐकतोय बुजगावण्यावानी. Bye bye.